मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणार्थी संघटनेचे तुळजापूर तहसीलदार यांना निवेदन देण्यात आले असून या निवेदनात शासनाने युवा प्रशिक्षणार्थी यांच्यासाठी 6 महिन्यांचा कालावधी दिलेला असून त्याच ठिकाणी आम्हाला कायमस्वरूपी करून घ्यावे, तसेच देण्यात येत असलेल्या मूळ पगारामध्ये काहीही भागत नसल्याने त्यामध्ये वाढ करण्यात यावी. शासनाकडून पोर्टलमार्फत शिक्षक भरती काढत आहेत, त्यामध्येही युवा प्रशिक्षणार्थ्यांना 10% जागा ठेवण्यात याव्यात. तसेच मागील 2 ते 3 महिन्यांपासून देण्यात येणारा पगारही वेळेत मिळालेला नाही, तरी पगारही वेळेत देण्यात यावा अशी मागणी करण्यात आली आहे. ब्युरो रिपोर्ट, India TV9 साठी अजमेर शेख.
नमस्कार, माझे नाव धोंडीबा तुकाराम शिंदे आहे. मी युवा प्रशिक्षण कार्यार्थी जिल्हा परिषद प्रशाला आरळी बुद्रुक येथे कार्यरत आहे आणि इथं आजपर्यंत 5 वर्षापासून गणिताचा विषय शिक्षक नव्हता आणि शासनाने जे 6 महिन्याचा जो कालावधी दिलेला आहे युवा प्रशिक्षणार्थ्यांना आणि नंतर असं करावं की त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला कायमस्वरूपी करण्यात यावे. आणि जे इथून काय मुख्यमंत्री साहेबांनी म्हणले किंवा 1.5 लाख सरकारी नोकरी काढू, त्याच्यामध्ये आपल्याला जे त्यामध्ये विशेष युवा प्रशिक्षणार्थ्यांना 10% आरक्षण भेटावे हेच आमच्या मागण्या आहेत. आणि त्यातून मूळ पगार जे आहे त्या पगारीच्या मध्ये पण आम्हाला वाढ पाहिजे, जेणेकरून 6,000 8,000मध्ये काहीच भागत नाही. साधारणतः 6,000 म्हणजे एका मेकअपला गेल्यानंतर एका दिवशी खर्च होतो आणि तुम्ही तर आम्हाला 6,000 8,000 आणि 10,000 पेमेंट देत आहात, म्हणजे त्याच्या त्याच्या पात्रतेनुसार तुम्ही पेमेंट देत आहात. आणि शासनाने जे आता पोर्टलमार्फत शिक्षक भरती जे काढत आहेत त्यामध्ये युवा प्रशिक्षणार्थ्यांना 10% जागा ठेवण्यात याव्या, एवढीच विनंती आहे. आणि
कोळी आणि जाधव, मी राहणार लमानतांडा खडकी, जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत आहे. आता 6 महिने झालं आम्हाला प्रशिक्षण म्हणून घेतलेलं आहे. तर आमची अपेक्षा हीच आहे की आता सध्या 6 महिन्यासाठी घेतले तर 6 महिन्याच्या नंतर ना आम्हाला काय करावं ही अशी एक हे राहिलेली आहे, इच्छा आहे की आमची 6 महिन्यानंतर कमीत कमी अजून 6 महिने मुदत वाढ करावी अशी आमची अपेक्षा आहे. आता सध्या आम्ही सगळेजण एकत्र येत आहेत तर हे कमीत कमी 40-50 लोक तर आहेत. अजून याच्या पुढं सुद्धा आम्हाला धाराशिवपर्यंत निवेदन पोचवायचं आहे आणि अजून पण आहेत ते आता जे साहेब आहेत ते सध्या नाही आहेत, तर त्यांच्यापर्यंत सुद्धा ही आमची निवेदन आहे ती पोचावी हीच इच्छा आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे आता 2 ते 3 महिने झालं आमची पेमेंट नाही आहे, पगार नाही आहे, तर ही पगारसुद्धा आम्हाला व्यवस्थित वेळेवर मिळालं पाहिजे ही आमच्या सगळ्यांची इच्छा आहे सर.